नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात आधार फाउंडेशन व सफल फाउंडेशनची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की, अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
आधार फाउंडेशन व सफल फाउंडेशन श्रीमती नीता सुभाष गंगवार यांच्या संयुक्त विद्यमाने होतकरू महिलांना गृहउद्योगी यंत्रसामग्रीचे मोफत वाटप करण्यात आले. लोणावळा शहरातील महिलांना स्वतःच्या पायावर उभ्या करत त्यांना व्यावसायिक बनविण्याचा चंग लोणावळ्यातील आधार फाउंडेशन व सफल फाउंडेशन यांनी बांधला आहे. केवळ निश्चय करून ते थांबले नाही, तर त्यांनी लोणावळ्यातील 25 गरजू महिलांना गृहोपयोगी वस्तू बनविण्याच्या मशिनी देखील वाटप केल्या. त्या महिलांना सदर मशीनवर वस्तू बनविण्याचे प्रशिक्षण आधार फाउंडेशनच्या भांगरवाडी येथील कार्यालयात देण्यात आले. तसेच त्यांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ देखील आधार फाउंडेशन मिळवून देणार आहे. लोणावळ्यातील शेडगे हाईट्स येथील दत्त मंदिरासमोर हा मशीन वाटपाचा सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी ग्रोथ विद्यापीठाचे संस्थापक लतेश शहा, सफल फाउंडेशनच्या नीता सुभाष गंगवार, अनुज गंगवार, आधार फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश पाठारे, चैतन्य नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक मारुती साठे, ॲडव्होकेट चेतन पंड्या, रिट्रेट हॉस्पिटॅलिटीचे सुनील गुप्ता, सामाजिक कार्यकर्ते सनी दळवी, पंकज काडे, मधु माधवन, भाऊ जाधव, अनवर शेख, रेश्मा शेख, कांचन लुणावत, अपर्णा शेडगे, नामदेवराव डफळ, मनीषा भांगरे, भगवान घनवट, दत्तात्रय लाड यांच्यासह आधार फाउंडेशनचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पांडुरंग तिखे यांनी केले, तर प्रास्ताविक रश्मी शिरस्कर यांनी केले. प्रकाश पाठारे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी आधार फाउंडेशन व सफल फाउंडेशनचे पदाधिकारी व सदस्य आणि लोणावळ्यातील महिला वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.